आजकाल या जगामध्ये माणूस फक्त स्वतःचाच विचार करत आहे, परंतु या आजींनं काय केलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की भर पावसात एक महिला काही शेळ्यांना घेऊन शेतात जाताना दिसत आहे. यावेळी तिच्या सर्व शेळ्यांना रेनकोट घालण्यात आला होता. शेळ्यांनी घातलेला रेनकोट पाहून एक तरुण गाडी थांबवतो आणि त्या महिलेला गमतीमध्ये मावशी रेनकोट शिवलाय का काय असा प्रश्न विचारतो. त्यावर ती महिला हसून हो म्हणते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ Instagram या प्लॅटफॉर्मवरती शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत 3 दशलक्षाहून अधिक व्ह्यूज आणि 3 लाखाहून अधिक लाईक्स मिळालेले आहेत. तसेच अनेक जण व्हिडिओवर कमेंट करताना दिसत आहेत. एका युजरने या व्हिडिओवर लिहिलेलं आहे की गावाकडची माणसं आपल्या जनावरांना लेकरासारखा जीव लावतात. तर दुसऱ्या युजरने लिहिलेले आहे की साधी भोळी माणसं फक्त गावाकडेच पाहायला मिळतात, कोणालाही जीव लावणारी. तिसऱ्या युजरने लिहिलेलं आहे, मावशीने अगदी आपल्या लेकरांसारखी आपल्या शेळ्यांची आणि त्यांच्या पिल्लांची काळजी घेतलेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.